Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
पाण्याची आवक वाढल्याने हतनूर धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जूनच्या अखेरच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे बारा दरवाजे एक मीटरने उघडून विसर्ग झाला होता. मात्र आता पाण्याची आवक कमी झाल्याने काल मंगळवार सायंकाळपर्यंत हतनूर धरणातून चार दरवाजे अर्ध मीटरने उघडून विसर्ग होत होता. मात्र आज बुधवारी सकाळी पुन्हा पाण्याची आवक वाढल्याने धरणाचे आणखी दोन दरवाजे अर्ध मीटरने उघडण्यात आले. सध्या धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहे. विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सध्या विदर्भात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाची पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. मागच्या काही तासापासून विदर्भात तसेच पाणलोट क्षेत्रातील जोरदार पावसानंतर पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी पाटबंधारे विभागाला तापी नदीवरून हतनूरचा विसर्ग वाढवावा लागला आहे. काही दिवसापूर्वी यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदा हतनूरचे शेहेचाळीस पैकी बारा दरवाजे एक मीटरने उघडावे लागलेले होते. मध्यंतरी आवक कमी झाल्याने उघडलेले बहुतांश दरवाजे पुन्हा बंद करून नंतर फक्त चार दरवाजे अर्ध मीटरने उघडणे ठेवण्यात आले होते, ज्या माध्यमातून चार हजार दोनशे अडतीस क्युसेकने विसर्ग सुरू होता. दरम्यान हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमापन केंद्रावरील नोंदीनुसार बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात बऱ्हाणपुरात तीन पॉईंट चार, देडतलाईत पाच पॉईंट चार, टेक्सामध्ये एकतीस पॉईंट आठ, एरंडीत तीन पॉईंट झिरो, गोपालखेड्यात चार पॉईंट दोन, चिखलदऱ्यात तेरा पॉईंट आठ, लखपुरीत बारा पॉईंट आठ, लोहाऱ्यात एकवीस पॉईंट दोन, अकोल्यात पंधरा पॉईंट चार मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद घेण्यात आली. एकूण एकशे अकरा मिलीमीटर सरासरी बारा पॉईंट तीन पावसामुळे हतनूरच्या पाण्याची आवक बऱ्यापैकी वाढल्याने आणखी दोन दरवाजे बुधवारी सकाळी उघडावे लागले. एकूण सहा दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आल्याने तापी नदीत आता त्रेसष्ट हजार पाचशे अठ्याहत्तर क्युसेकने विसर्ग सुरू आहे. हतनूर धरणाची एकूण पाणी पातळी दोनशे दहा पॉईंट पंचेचाळीस मीटर आणि पाण्यासाठीची टक्केवारी चौपन्न पॉईंट चौसष्ट इतकी आहे, अशी माहिती हतनूर धरणाचे शाखाधिकारी भावेश चौधरी यांनी दिली. दरम्यान हतनूरचे सहा दरवाजे अर्धा मीटर उघडण्यात आल्यानंतर तापीवर खालच्या बाजूला असलेल्या शेळगाव बॅरेजचेही तीन दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये बुधवारी सकाळी चार हजार पाचशे एक्क्याऐंशी क्युसेकने नदीत विसर्ग सुरू होता. पाण्याची आवक वाढल्यानंतर हतनूर पाठोपाठ शेळगाव बॅरेजचे दरवाजे आणखी उघडलेले जाऊ शकतात, असे पाटबंधारे विभागाच्या सूत्रांकडून सांगण्यात आले. Swarajyavartaसाठी किरण पाटील, भुसावळ, जळगाव.